हाय मैत्रिणींनो, मी स्वाती, Swati's Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Swati's Corner Marathi. या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आज तुम्हाला प्रीमिक्सपासून उकडीचे मोदक असे बनवून दाखवणार आहे सहज सोप्या पद्धतीने. कोणतीही ताई सहज बनवू शकते, असे सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. अर्धा तासात उकडीचे मोदक हे तयार होतील बनवून. बघा किती छान झालेत. आता आपण नारळ फोडून घेतलेले. नारळ फोडल्यानंतर आपण किसून घेऊयात. छान छान असं किसून झाल्यानंतर आपण एक कढाईमध्ये एक चमचा तूप टाकून खोबऱ्याचा किस असा छान 5 मिनटं परतवायचा आहे सुगंध येईपर्यंत. छान असा परतवल्यानंतर आपण कलर चेंज होतो त्याचा थोडासा, आणि त्याच्यात आता आपण गूळ टाकून घेऊया. गूळ टाकल्यानंतर तोही 5 मिनटं परतवायचा आहे. मिक्स होईपर्यंत चांगलं परतवत राहायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत. छान असा कलर येईपर्यंत आपण आता परतून घेतलेला आहे. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या सारणला. आता तर सारणामध्ये आपण आता खसखस टाकून घेणार आहोत आपल्या आवडीनुसार जेवढी पाहिजे तेवढी, आणि चवीला पण छान लागते. आणि आता आपण वेलची पूड टाकून घेणार आहोत. वेलची पूडमुळे उकडल्यानंतर मोदक खूप छान वास येतो, सुगंध येतो त्याच्यातून, त्याच्यामुळे वेलची पूड टाकावी थोडीशी. आणि आता आपण ते सारण मस्त असं वेलची पूड टाकल्यानंतर चांगलं चाळून घेणार आहोत. चाळून घेतल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण की ते सारण गरम गरम नाही भरायचं आहे आपण, ते थंड झाल्यावरतीच भरायचं आहे. गरम जर भरलं तर मोदक उकडायला ठेवताना फुटू शकतात, म्हणून ही एक काळजी घ्यायची आहे. आता आपण एक वाटी पाणी घेतलं आणि एक वाटी प्रीमिक्स घ्यायचं आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यात उकळेपर्यंत पाणी उकळू द्यायचं आहे. थोडं मीठ टाकायचं आहे, तूप टाकायचं आहे. आता आपण त्याच्यात पाणी उकळल्यानंतर तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. थोडंसं चाळून चाळून घेतल्यानंतर आपण 5 मिनटं झाकण ठेवून घेणार आहोत आणि गॅस बंद, 5 मिनिटानंतर गॅस बंद करून झाकण 10 मिनटं झाकण ठेवायचं आहे. ते वाफेतच त्याला शिजू द्यायचं आहे. आणि आता आपण मस्त पिशवीत घालून ते पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि बाजूला काढून आता आपण मोदक बनवायला घेऊयात. एक गोळा घ्यायचा आहे, छोटासा गोळा घेतल्यानंतर त्याला असे पाते बनवायचे. हळूहळू हळू आपल्या दोघे हातांच्या साहाय्याने मस्त असं पातं बनवायचं आहे.
खूप सोप्या पद्धतीने. आणि जर जेव्हा हाताला जर थोडं लटकत असेल किंवा चिकट येत असेल तर आपण पिठाने व हा बोटांना पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग आपण आपलं पातं बनवायचं आहे. सहज सोप्या पद्धतीने होतं. असं करत करत हे पातं मोठं करून घ्यायचं आहे. बघा किती छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण सारण भरून घेऊया. सारण आपलं थोडं थंड झालेलं आहे छान. हां, आता आपण असं एक दोन बोट बाहेरून आणि एक बोट आतमधून घेऊन प्रेस करायचं आहे आपण पीठ त्या पात्याला. खूप छान अशा पाकळ्या होतात, कारण मी छोटे छोटे बनवले, मोठे नाही बनवले, नाही तर भरपूर पाकळ्या येतात. मी तुम्हाला बनवून दाखवण्यासाठी छोटे छोटेच बनवलेत. आणि गोल गोल हातावर त्याचं गोल गोल फिरवून छान असे बनतात. हे बघा आपला मोदक बघा किती छान तयार झालेला आहे. एक मिनिटात एक मोदक तयार होतो. खूप कमी वेळात हे मोदक तर रेडी होतात, खूप सोप्या पद्धतीने रेडी होतात. बघा आपले मोदक असे छान रेडी झालेले आहेत. सगळेच मोदक खूप छान झालेले आहेत. खूप कमी वेळात मी बनवले आहेत, तुम्ही पण बनवू शकतात. कोणतेच आता आपण त्या मोदकांना केसर लावून घेणार आहोत कलर छान येण्यासाठी. बघा किती छान, एकही मोदक फुटलेला नाही आहे, उरलेला नाही आहे. छान असे आपले मोदक झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असे मोदक झालेले आहेत. आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा.